कोरोना काळात मी माझं कुटुंब माझी जबाबदारी मोहीम सुरू केली होती माझं कुटुंब आहे त्याची कोरोना काळात मी जबाबदारी घेतली होती मोदीजी आपने कह दिया की मेरा देश मेरा परिवार ठीक है लेकिन जिम्मेदारी कोण लेगा उद्याची लढाई देशभक्त बनाम द्वेषभक्त होणार बरोबर सध्या तुम्हाला कल्पना आहे की कोणत्याही क्षणी निवडणुका जाहीर होतील आणि निवडणूक जिंकण्यासाठी मी पूर्ण महाराष्ट्रामध्ये निवडणुकांच्या सभा होण्यापूर्वी माझ्या कुटुंबियांना भेटायला फिरतोय तुम्ही सगळे माझे कुटुंबीय आहात आता कोणीतरी म्हणेल तुम्ही पण कुटुंबीय म्हणताय आणि मोदीजी पण म्हणतायत मेरा परिवार पण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे मी ना खाल जरा थांबा की करोनाच्या काळामध्ये मी मुख्यमंत्री होतो एक वेगळं संकट केवळ महाराष्ट्रावर नाही तर पूर्ण जगावरती आलं होतं आणि तेव्हा मी एक संकल्पना राबवली होती माझे कुटुंब माझी जबाबदारी माझे कुटुंब माझी जबाबदारी आता कुटुंब माझं आहेच जशी कोरोना काळामध्ये मी माझ्या कुटुंबाची जबाबदारी घेतली होती तशीच ही जी काही हुकुमशाही येऊ घातलेली आहे त्या हुकुमशाहीसाठी सुद्धा मी माझ्या कुटुंबाची जबाबदारी घेतली आणि म्हणून मी महिलांना मोदी आहे आपने कह दिया मेरा परिवार ठीक आहे जिम्मेदारी कौन लेगा का मेरा परिवार तो ठीक आहे कह रहा हूं कि मेरा परिवार मेरी जिम्मेदारी कहो वैसे आप कभी एक बार तो कारण निवडणुका आल्यानंतर देश हा माझा परिवार आणि निवडणूक जिंकल्यानंतर फक्त यांचे मित्र म्हणजे यांचा परिवार तसं पाहिलं तर यांच्या परिवारामध्ये म्हणजे मी राजकीय म्हणतोय फक्त सत्तेची खुर्ची ह्याचं त्यांच्याशी नातं आहे बाकी कोणाचं कोणाशी नातं नाहीये आता जी काय भारतीय जनता पक्ष त्याला म्हणणं मला जर अवघड जाते कारण तो जो काय पक्ष होता तो वेगळा होता वेगळ्या संस्कारातला पक्ष होता वेगळ्या एका चालीरीतीचा होता अगदी नीरव सुद्धा आपल्यामध्ये आलाय आला आहे नीरव तुमचे जे पिताश्री होते राम बारुडजी एक सज्जन सभ्य माणूस ती एक परंपरा वेगळी होती तेव्हा आपण भारतीय जनता पक्षाबरोबर होतो पण ज्या वेळेला हा भारतीय जनता पक्षाचा भाडव जनता पक्ष झाला तेव्हा मी त्यांची संगत सोडून दिली आणि आता सुद्धा इथे जे कोणी दिव्य प्राणी आहेत त्यांची भाषा काय आहे हे तुम्हाला माहिती आहे तुम्ही ऐकताय अशी सगळी भाषा बोलणारी माणसं आज त्याने प्यारी झाले पण पर जो परिवार जी माणसं पक्षासाठी ज्यांनी खस्ता खाल्ल्या त्याग केला अशी लोक त्यांना नकोय भाई कोळी गुंडागर्दी करणारी लोक भ्रष्टाचारी लोक सुद्धा चालतील म्हणजे मी जे म्हणतो ना महाराष्ट्रामध्ये फिरतो तेव्हा माझ्या सभांमध्ये बोलतो की जसं समर्थ रामदास म्हणाले होते की महाराष्ट्र मराठा ते तुका मिळवावा महाराष्ट्र धर्म वाढवावा तसं आता या भारतीय जनता पक्षाने म्हटलंय भ्रष्ट ते तुका मेळवा भाजपा पक्ष वाढवावा तू किती भ्रष्टाचार केलाय त्यांच्याकडे ते पाठवतात ईडी सीबीआय कितीचा भ्रष्टाचार आहे पाच कोटीचा भाव आहे गरीब आहे पन्नास कोटी शंभर कोटी बाजूला आहे सत्तर हजार कोटी अरे हे ये, बघतोय हे तुला घेतो उपमुख्यमंत्री डोक्यावरती बसवतोय भ्रष्टाचाराच्या विरुद्ध विरुद्ध जी, जी, जी लोक बोंगलत होती त्यांना डोक्यावर टाकू मग माझा साधा प्रश्न आहे सत्तर हजार कोटीचा घोटाळ्याचे ज्यांच्यावरती आरोप केले तो उपमुख्यमंत्री मग मुख्यमंत्र्यांचा घोटाळा किती असेल असेल ना आणि अशी सगळी माणसं त्यांना असं वाटतंय त्यांना असं वाटतय की सगळी लोक चाळीस गद्दार फोडले काही खासदार फोडले म्हणजे उद्धव ठाकरे संपेल शिवसेना संपेल हे बघा शिवसेना काय आहे हिंमत असेल तर संपून दाखवा आणि मी जाहीन सभेमध्ये विचारतो ते जे बोलतात की उद्धव ठाकरेंनी बाळासाहेबांचे विचार सोडले तुम्ही सांगा मी बाळासाहेबांचा एकतर विचार सोडला का मी हिंदुत्व सोडलं का पण आपलं जे हिंदुत्व आहे जे शिवसेना प्रमुख म्हणायचे हे त्यांचं वाक्य आहे माझं नाही की मला शेंडी जाणव्याचं हिंदुत्व पसंत नाहीये मला देवळात घंटा बडवणारा हिंदू नको मला अतिरेकेला बडवणारा हिंदू पाहिजे आणि कधीही शिवसेना प्रमुखांनी केवळ कोणी म्हणजे अगदी बोल सरळ बोलायचं झालं तर कोणी मुस्लिम आहे म्हणून त्याचा द्वेष के नाही केला तो जर का माझा देशभक्त असेल देशप्रेमी असेल तर तो धर्मारे कोणी असेल तर तो आमचा आहे हे आमचं हिंदुत्व आहे आणि म्हणून ते जे म्हणायचे की माझं हिंदुत्व हे राष्ट्रीयत्व आहे आमचं हिंदुत्व हे राष्ट्राशी जोडलेलं आहे आणि म्हणून अनेक असंख्य मी जिथे जे जातोय मुस्लिम लोक सोबत येत आहेत ख्रिश्चन लोक सोबत येत आहेत काय येत आहेत कारण त्यांना आहे की भारतीय जनता पक्षाचं म्हणजे मी जे मागाश्या सभेत बोललो त्या सगळे देशभक्त एकत्र येत आहेत सगळे देशभक्त एकत्र आहेत आणि द्वेष भक्त म्हणजे दुसऱ्याचा द्वेष करतात ते सगळे भारतीय जनता पक्षामध्ये हा भाडोत्री जनता पक्ष आहे त्याच्यामुळे उद्याची लढाई हे देशभक्त विरुद्ध द्वेष भक्त जे द्वेष करतात केवळ द्वेष आणि द्वेष आणि मग मला खरोखर ती जी काही जुरी पिढी आहे जसं निरो आपल्यामध्ये आले कारण त्याला ही आत्ताची भाजप पसंत नाहीये त्यांच्यासुद्धा त्यांच्या त्यांच्यासुद्धा म्हणजे एवढं निष्ठेने त्याचे वडील भाजपा वाढवण्यासाठी राबले पण जो निष्ठेने राबला त्याने वाऱ्यावर सोडून दिलं आणि नको ती लोक डोक्यावरती बसवली मी मग सभेत एक सांगितलं तेच पुन्हा एकदा सांगतो की ओरिसामध्ये एक व्यक्ती भारतीय जनता पक्षाने घेतली त्यांचं नाव जगदेव तुम्हाला ऐकलं तुम्ही जगदेव नाव ऐकलंय मग सांगतो तुम्हाला ओरिसामध्ये नवीन पटनाईक मुख्यमंत्री आहे त्यांच्या पक्षात का पक्षा ते होते पण नवीन पटनायक यांनी एक दीड वर्षापूर्वी त्यांना पक्षातून हाकलून दिलं हाकलून देण्याचं कारण काय तर त्या माणसाने भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांवरती गाडी घुसवली होती म्हणजे पंधरा वीस कार्यकर्ते हे जखमी झाले एक पोलीस अधिकारी जखमी झाला ते त्यांनी कृत्य केलं म्हणून नवीन पटनायक यांनी त्या जगदेवाला हाकलून दिला त्या जगदेवाला जारी भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते चिरडले त्याला देखील भाजपाने घेतला आणि त्याला मला वाटतं तिकीट दिलं ही भाजपाची संस्कृती याला आपण हिंदुत्व मारायचा आणि त्यांच्या पालख्या व्हायच्या आज सुद्धा जो मी चिडून उठलेला आहे यांच्या विरुद्ध उभा राहिलोय का उभा राहिलोय अरे गद्दाराला पन्नास खोके हो मिळतात मी गेलो सुद्धा किती खोके मिळाले असते पण का नाही मी गेलो का गेलो नाही कारण माझी मुंबई माझी म्हणते म्हणजे आपल्या सगळ्यांची मुंबई लुटली जाते महाराष्ट्र लुटला जातोय आहेत तु, तु, ना इकडे सुद्धा अनेक गुजराती माता भगिनी बांधव आले असतील या मतदारसंघात आहेत त्यांचं आमचं कधी वैर आहे आपल्या शाखेमध्ये येतात अरे निरव तुम्ही सुद्धा आलात ना कधीतरी तुम्ही माझ्या भेटीमध्ये मी कधी कोणाशी तरी गुजराती माता भगिनी किंवा बांधवांबद्दल तरी चकार अपशब्द वापरलाय ब्याण्णव त्र्याण्णवच्या दंगलीमध्ये शिवसैनिकांनी त्यांना देखील हिंदू म्हणून वाचवलं ना आमचा गुजराती माणसाबद्दल द्वेष नाहीये गुजरातबद्दल द्वेष नाहीये गुजरात आमचाच आहे पण आज मोदीजी जे करतायत की कळत न कळत गुजरात विरुद्ध पूर्ण देश अशी भिंत मी करताय जणू काही देश नाहीच आहे सगळं काही गुजरातच आहे जे काही उद्योग येत आहे ते गुजरात मध्ये नेत मग गुजरात मध्ये सगळे तुम्ही उद्योग नेत असाल तर बाकीच्या संपूर्ण देशातील राज्यांनी काय घोडं मारले आणि हा जो काय प्रकार आहे मी आज सांगतो तुम्हाला जाहीर सांगतो उद्या आपल्या इंडिया आघाडीचं सरकार येणार आहेच कोणत्याही परिस्थितीत येणार आपल्या इंडिया आघाडीचा मंत्रालय होणार आणि तो आल्यानंतर मोदीजी तुम्ही माझ्या महाराष्ट्राशी आकसाने जरी वागला असलात तरी आम्ही गुजरातशी आकसाने वागणार नाही जे जे गुजरातसाठी आवश्यक आहे आणि गुजरातला जे हक्काचं असेल ते आम्ही देऊ पण त्याच्यासाठी माझा महाराष्ट्र मी ओरपडून देणार नाही कोणत्याही परिस्थितीत देणार नाही माझ्या महाराष्ट्राचं जे हक्काचं आहे तुम्ही डायमंड मार्केट तिकडे घेऊन गेलात उद्योग ने ने फायनल नेली नेलात ने टाटा एअरबसचा कारखाना नेला आज जे आपल्या देशात तीन सेमी कंडक्टरचे उद्योग येत आहेत जवळपास ऐंशी हजार ते एक लाख प्रत्यक्ष अप्रत्यक्ष रोजगार उपलब्ध होणार त्यातले दोन तुम्ही गुजरातला देऊन टाकले जायचा होता उत्तर प्रदेशला जायचा होता बिहारला एक आसामला दिलात पण हे जे काय तुम्ही भेदभावाचं राजकारण करताय ते आम्ही करणार नाही आणि ही नुसती जमलेली गर्दी नाही तर ह्या सगळ्या माझ्या धगधगत्या मशाली आहेत ना रे या सगळ्या मशाली उद्या येणाऱ्या निवडणुकीची वाट बघतायत आणि निवडणूक आल्यानंतर तुमची हुकुमशाही दाढण्यामध्ये माझा शिवरायाचा महाराष्ट्र नंबर एक वर असेल ही खात्री बाळगतो हे त्यांना मी आव्हान देतो आणि आपल्या आपल्याला शुभेच्छा देऊन आपली रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र